नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र संकेत गंधारे. तर काल रविवार होता. रविवार म्हटलं तर सुट्टीचा दिवस, पण आपल्याला सुट्टी पुट्टी नावाची काही गोष्ट नाही राहत. पण काल अचानक एका मित्राच्या घरी कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रमासाठी आपल्याला त्यांनी आमंत्रण दिलं होतं, तर जाणं भाग होतं. नाही गेलं तर भाऊले राग आला असता. तर आपण आपल्या घरून निघालो आपल्या मोपेडवर. मोपेडवर निघालो. आई म्हणे मी पण येतो. म्हटलं चाल, तू पण चाल. तर आई घेतलं सोबत आणि आपण निघालो. गावातून निघालो, आपण सोनेगाव हायवेवर गेलो. सोनेगाव हायवेवर आपण पेट्रोल टाकलं. पेट्रोल टाकलं, म्हणलं पेट्रोल टाकून घे, वापस येताना आपला प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे, कारण की मग याला फोन करा, त्याला फोन केला, लय मगजमारी होऊन जाते. त्यासाठी अगोदर पेट्रोल टाकून घेतलं. भाऊ, टँक पूर्ण फुल करून टाक, कारण की जायचं होतं आपल्याला जवळपास 100 किलोमीटर दूर. तर आपण पेट्रोल टाकलं आणि तिथून निघालो. निघता निघता हायवे लागला. हायवेनं आपलं हळूहळू हळूहळू मोपेटनं निघालो. मधामध्ये आपल्याला काहीतरी दिसलं मस्तमध्ये हल्दीराम. तर आपण पोहोचलो जवळपास जामच्या जवळ हल्दीराम. म्हटलं नवीन कधी चालू झालं? तर चालू झालं खूप दिवस झाले, आपणच इकडं आलो नाही तर आपल्याला का माहीत पडणार आहे घंटा. म्हटलं जाऊ दे. तर समोर गेलो. मग अजून समोर गेलो तर मग एक बोर्ड दिसला, मला वाचून घ्यावं. तर इथं समुद्रपूर असं तसं नाव दिसलं. म्हटलं ठीक आहे, आपल्याला इकडे काही जायचं नाही, आपल्याला त्याच्या समोर जायचं. तर आपण जवळजवळ पोहोचलो आता जाममध्ये. तर जाममध्ये आपण पोहोचलो. इकडे इकडे पोलीसवाले पाहिले, कारण की RTOवाल्यानं कधी पकडलं तर 500 ते 1000 रुपयाचं चंदन 100% लागते. म्हटलं ते चंदन लागलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी पहिले इकडे तिकडे मागं पुढं पाहून घेत बाबा. तर पाहिलं तर RTOवाले कोणी दिसलं नाही. म्हटलं आपण सेफ आहे, आपण जाऊ शकतो. तर मग आपण समोर गेलो जवळपास जाम चौरस्त्यावर. तिथून जात होतं आपल्याला हिंगणघाट साईडनं. मग आपण राईट टर्न घेतला. राईट टर्न मारलं, तिथं आपल्याला दोन तीन गाव दिसलं, समुद्रपूर, चंद्रपूर आणि हिंगणघाट. मला आपल्याला जायचं हिंगणघाटले, तर चल पलट आपल्या हिंगणघाटले. हळूशाने इंडिकेटर देऊन दिलं. मोबाईल थोडंसं हलला, म्हटलं हालू दे, पहिले इंडिकेटर दे, मागच्याला सांगून द्यायचं का आपण इकडं पलटून जायलो. आपण पलटलो आणि लागलो हिंगणघाटच्या रस्त्यानं. तर आई म्हणत होती की अरे बाप्पा, हे तर हिंगणघाट लगेच बदलून झालं. म्हटलं आई, हिंगणघाट नाही बदलून झालं, सगळंच बदलून झालं, आपण नाही बदलून झालं, त्यासाठी काय करते? म्हटलं जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, जे चालत आहे चालू दे. तर आपण तिथून निघालो. हिंगणघाट जवळजवळ आपण अर्ध क्रॉस केलं तर आपल्याला हा एक ब्रिज दिसला. जे ॲक्सिडेंट झाले नाही पाहिजे त्यासाठी हिंगणघाटवाल्यांच्या जे काही महापालिका जे काही असन त्यांनी वरून एक ब्रिज बनवला का त्याच्यावरून तुम्ही रोड क्रॉस करू शकता. आपल्याला जबरदस्त गोष्ट आवडली, म्हटलं चांगली गोष्ट आहे. तर मग आपण एका फ्लायओव्हरवर चढलो हिंगणघाटच्याच. अरे बापरे, म्हटलं तिथून तर पूर्ण हिंगणघाट दिसून राहिलं. म्हटलं घे पाहून, पाहायला का पैसे लागते, फुकटचं पाहायचं आहे आपल्याला. म्हटलं चल समोर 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 जायला निघालो. मस्त इकडे तिकडं चांगलं पाहायला भेटत होतं. म्हटलं झालं, आपण कधीच बाहेर निघतो का नाही निघत असं वाटून राहिलं. म्हटलं हे तर सगळं बदलून गेलं. म्हटलं बाहेर निघणं जरुरी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण मी सांगतो का कधीतरी थोडंसं तरी फिरत जा राजे हो, कारण की बाहेर जातो ना लय वांदे होऊन जाते. आता आपल्या जवळच्याच ठिकाणी मला जायचं आहे, पण मला रस्ता नाही माहीत होता. मला येले तेले विचारायला लागलं. ते लोक म्हणे बापू काहून रे म्हणे, तू एवढ्या जवळच्या ठिकाण जवळचा माणूस ना, तुला काय जवळचंच नाही समजत का म्हणे. म्हटलं काका, मी अजून आलोच नाही इकडं. काळजी नको करू म्हणे, या रस्त्यानं सरळ सरळ जा म्हणे, तिथं तुझ्या डेस्टिनेशन भेटून जाईल म्हणे. तर शेवटी मग मी ब्रिजवरून खाली उतरलो हळूशानं आणि मग समोर गेलं तर समोर अजून एक बोर्ड दिसला मला. म्हटलं वाटलं बोर्ड दिसला, एकदा वाचून घ्यावं. तर मग इकडं पाहिलं तर दिसलं छत्रपती शिवाजी महाराज तर हे आपल्याला मार्केट भेटलं. म्हटलं हे आपण पोहोचलो हिंगणघाटमध्ये बरोबर. आणि मग इकडं यवतमाळ, हिंगणघाट, पांढरकवडा असं तसं बोर्ड दिसले. म्हटलं आपण बरोबर रोडनं जाऊन राहिलो. आपण बरोबर रोडनं निघालो. निघता निघता हिंगणघाट जवळजवळ आपण असं समजा का अर्ध जास्त क्रॉस करून टाकलं. मग तिथून समोर निघालो. हिंगणघाट तर क्रॉस होऊन गेलं. म्हटलं आपल्याला हिंगणघाट पण तर माहीत आहे, पण समोर माहीत नाही. म्हटलं चल काही हरकत नाही, समोरचं पण पाहून घेतो. मग आपलं समोर पाहायसाठी म्हणून आपलं रोडनं निघालो. ते बरं झालं का गव्हर्नमेंटनं जागोजागी बोर्ड लावून ठेवले, आपल्याला तेवढं जास्त टेन्शन होत नाही. तर मग आपण जवळजवळ पोहोचलो हैदराबाद, वर्धा या हायवेवर. म्हटलं आपण बरोबर जाऊन राहिलो. मग तिथून हिंगणघाट क्रॉस केला आणि त्याच्यानंतर मग आपल्याला एक छोटासा अंडरपास दिसला. म्हटलं आपल्याला वर्धेला नाही जायचं, आपल्याला वर्धे सोडून आपल्याला इकडे जायचं आहे. तर आपण निघालो आपण वडनेर रोडनं. तर आपल्याला जायचं होतं वडनेरकडं. तर म्हटलं चल आपण बरोबर आलो आपल्या डेस्टिनेशननं. आपण गुगल मॅप न लावता आपण आपल्या अंदाजाबरोबर चालत राहिलो. तर इथं मधामध्ये एक मोठी जात कंपनी दिसली. अरे बापरे, म्हटलं किती भारी कंपनी आहे. हिंगणघाट म्हटलं तर टेक्स्टाईलचं माहेरघर. प्रत्येक ठिकाणी मिल, सुतगिरणी, जिनिंग भरपूर सारं आहे. तर आपल्याला हिंगणघाट त्यासाठीच जास्त आवडते. मग हळूशान आपला टोल बूथ क्रॉस झाला. म्हटलं आपल्याला टोल काही लागत नाही, आपलं दोन चाकी वाहन कुठं चार चाकी आपल्याजवळ बा. म्हणलं आपल्याला टोल काही भरायची गरज नाही. ते आपल्याला बारीकशी एक गल्ली देते, त्या गल्लीतून निघा बे तुम्ही गरीब लोक. म्हणलं आपण गरीब लोकांच्या कॅटेगरीत येतो, निघून जाऊ आपण गरीब लोकांना. मग आपला गरीब माणूस निघाला. मग त्याच्यानंतर आपण मेन हायवेवर लागलो. भीती वाटत होती, ट्रक तर मोठे मोठे चालत होते. म्हटलं आपलं लहानसं वाहन खालून तर नाही घेऊ. म्हटलं जाऊ दे ना, पाहू, प्रयत्न करू आपलं हळूहळू चालू द्यायचं. तर आपलं हळूहळू चालवता चालवता आपण जवळजवळ पोहोचलो आहे. आता आपल्याला कुठंतरी पोहोचून गेलो. इथं अजून एक बोर्ड दिसला, मला बोर्ड वाचून घेतो. बोर्ड वाचला तर आपण बरोबर दिशेने जाऊन झालो. तर आपण समोर जायला निघालो. बरोबर समोर त्या रस्त्यानं गेलो तर तिथं आपल्याला अजून एक बोर्ड दिसला. मला बोर्ड वाचत जायचं, समोर समोर चालत जायचं. त्या दिशेनं समोर समोर चालत गेलो आपण. चालत जाता जाता आपण पोहोचलो समजा जिथं पोहोचायचं आहे तिथं. म्हणजे अजून पोहोचलो नाही, पण आपण थोड्या वेळामध्ये पोहोचणार नक्की, हे आपल्याला कन्फर्म होतं. अजून एक समोर आपल्याला काहीतरी दिसलं, मला वाचून घे काय आहे ते देवाला. तर मग वाचासाठी भाऊनं थोडीशी गाडी साईडनं घेतली रोडच्या, इकडे तिकडं पाहिलं आणि राईट साईडनं टर्न घेतला. आपण पोहोचलो वडनेरमध्ये, वडनेरमधून राईट साईडनं टर्न घेतला. तिथं अजून आपल्याला एक बोर्ड दिसला. बोर्डवर नाव दिसलं आपल्याला, ज्या ठिकाणी जायचं आहे तिथं नाव दिसलं. नाव होतं आजनसरा. आजनसरा वडनेरहून जवळपास 7 किलोमीटर दूर. म्हटलं आपण जवळपास पोहोचलो. आपल्याला जिथे इन्व्हाइट केलं, जिथं पोहोचायचं होतं, आपण त्याच्या जवळजवळ एकदमच पोहोचून गेलो आहे. थोड्या वेळात आपण नक्की पोहोचून जाऊ, तर काळजी काही करण्याचं काम नव्हतं, कारण की रस्ता बरोबर होता. मी लास्ट टाईम एकदा आलो होतो, मला आठवते, मी जवळपास 10-15 वर्षाच्या पहिले आलो होतो. हा रोड एवढा बेकार होता का तिथं सायकलवाला पण चालवासाठी विचार करत होता. तर आता तर मस्त फोर व्हीलरवाले चालून झाले. मला असं वाटलं की असं थोडंफार नॉर्मल गोष्ट. म्हटलं चल आपलं हळूहळू जायला गेलं, पण जसं जसं रोडनं चालत होतं समोर समोर, तसं तसं नॉर्मल गोष्ट इतकी स्पेशल स्पेशल होत गेली. मग तिथून अजून एक टर्न आला का इकडं जावं लागते तुम्हाला आजनसऱ्यासाठी, तर ठीक आहे म्हटलं, अजून लेफ्ट टर्न घेऊन घेतला. मग तिथं अजून बोर्ड दिसला की 2 किलोमीटर दूर. म्हटलं आपण जवळजवळ पोहोचत आलो.
तिकडचं रोड वगैरे एवढे जबरदस्त करून टाकले का आता काही टेन्शन नाही राहिलं. तुम्ही टू व्हीलरने या का फोर व्हीलरने या, बिलकुल बिंदास या आणि बिंदास जा, काही काळजी नाही करायची. रोड एकदम व्यवस्थित आहे, दिवसा या का रात्री या, काही टेन्शन नाही. आणि भोजाजी महाराजाचा आशीर्वाद तर राहते. तर आपण पोहोचलो फायनली भोजाजी महाराजाच्या मंदिरामध्ये. तिथं पोहोचतो, तिथं जवळपास गेलं तर म्हटलं हे काय यात्रा चालू आहे इथं? तर भाऊ यात्रा नाही म्हणे, हे रोजचंच आहे म्हणे आमचं म्हणे. हे पार्किंग पाहिली, बाप रे बाप, म्हटलं कमीत कमी हजारो टू व्हीलर होत्या आणि कमीत कमी 500 ते 800च्या वरून फोर व्हीलर होत्या. म्हटलं गावाची जेवढी लोकसंख्या नाही तेवढी लोकसंख्या तिथे दिसून राहिली. अरे हो दादा म्हणे, रोज नवीन नवीन लोक, लाखो लोक येते म्हणे इथं म्हणे, लाखो लोक चालले येते. मी म्हटलं असं जवळपास थोडंसं. मग म्हटलं आई चाल मंदिरात अगोदर दर्शन करून घेतो. मग आईला घेतलं समोर आणि मी निघालो आपलं मागून मागून. पाहिले तर शेड दिसलं. म्हटलं एखादी शेड असन, एखादी शेडमध्ये असन किती 2, 4, 10 स्वयंपाक. तर एका शेडची कॅपॅसिटी कमीत कमी 50 ते 100 स्वयंपाकाची दिसली. म्हटलं बापरे, असं नाही एखादी शेड फुल म्हणलं. तर मग जसं जसं समोर गेलो तर एक शेड, दोन शेड, चार शेड, मला असं वाटते जवळजवळ का 8-10 शेड आहे कमीत कमी तिथं. 8-10 शेड पण फुल. अरे म्हटलं हे काय आहे? एका एका शेडमध्ये 10-10, 50-50, 100-100 स्वयंपाक. शेड कमी पडत आहेत, लोक मंदिराच्या बाहेर, ग्राउंडच्या बाहेर, पार्किंगमध्ये सुद्धा स्वयंपाक करून राहिले. म्हटलं भोजाजी महाराज काय आहे तुमचा आशीर्वाद आहे का काय आहे तुमचा, इतकी पब्लिक येते. सांगितलं की भोजाजी महाराज जे मागाल तुम्ही ते 100% भेटन, फक्त चांगली गोष्ट मागा, तुमच्या हिताची मागा आणि तुमच्या कामाची गोष्ट मागा. तर तिथं गेल्याच्या नंतर मला असं माहीत पडलं का मी जवळपास आपल्याच एरियामध्ये यावं की काय असं वाटलं, कारण की मला तिथं कमीत कमी 50-50 लोक भेटले की दादा नमस्कार, दादा चमत्कार, असे सगळेजण आपापले ओळखीचे भेटायचे होते. 4-5 जणांना आग्रह केला की चल ना दादा जेवण करायला. म्हटलं दादा ज्यांच्या घरी आलो त्यांच्या घरी अजून त्यांच्या प्रोग्राममध्ये नाही पोहोचलो तिथं पोहोचू दे, येतो मी. म्हटलं काळजी नको करू. सगळ्यात अगोदर म्हटलं भोजाजी महाराज दर्शन घेतो. एवढ्या दूर आलं आणि भोजाजी महाराज दर्शन नाही घेत तर मग भोजाजी महाराज का म्हणून. म्हटलं की चला. तर मग एकदा म्हटलं आपणही आपला लुक दाखवून द्या, नाही तर कोणी म्हणा म्हणलं का तू गेला नाही फेकून जायला. म्हटलं आपण गेलो तर स्वतः पाहून आला, आपण पाहिल्याशिवाय कोणती गोष्ट करत नाही, कोणती गोष्ट पाहत नाही. तर मग आपण गेलो अंदर, म्हटलं कुठून एंट्री करायची ते सुद्धा माहीत नव्हतं आपल्याला. पण इकडं तिकडं विचारत विचारत गेलो तर मग एक लहानशा ठिकाणी एंट्री दिसली. गर्दी तशी मंदिरात कमी होती पण बाहेर खूप जास्त होती, कारण की आपण ज्या टायमात गेलो त्या टायमात जवळपास लोकांना दर्शन घेऊन बाहेर निघाले असन. इकडे एक रथ दिसला, त्याच्यानंतर हे बघा लहानशी एंट्री, ते दिसलीच नाही. मी तिथे तिथं फिरत होतो, मग एका काकूला दिसलं, काकूला विचारलं काकू एंट्री हां इथून. मग हे बघितलं, हे इथं एवढी गर्दी राहत होती की हे असं टेल बनवा लागलं का तुम्ही तेवढ्या जागी जे सरळ जातं तर पलटून पलटून जावं लागेल, कारण की गर्दी कमी झाली पाहिजे म्हणून. म्हटलं ठीक आहे. मग हे मंदिर आलं, मग मंदिराच्या आपण बॅक साईडनं एंट्री येते वाली आणि मग त्याच्यानंतर फ्रंट साईडनं निघता येते. म्हटलं व्यवस्था वगैरे सगळी ठीक आहे. म्हटलं का म्हणता मित्रांनो, तुम्ही पण नक्की या एकदा आणि भोजाजी महाराजाला दर्शन द्या. आणि दर्शन दिल्यानंतर जे जमन तेवढं मागा, चांगली गोष्ट भोजाजी महाराज नक्की तुम्हाला देईल. भोजाजी महाराज गेल्याबरोबर दिसले, म्हटलं भोजाजी महाराज की जय. जवळ गेल्यावर दर्शन होते नाही होत, इथं मोबाईल वापरणं सक्त मनाई आहे, पण तरी तुमच्या भावानं तुमच्यासाठी म्हणून थोडासा प्रयत्न केला. जर मी सापडलो जर असतं तर माझा मोबाईल 100% इथं पकडला गेला असता. म्हणून तुम्हाला पण सांगतो का मोबाईल अंदर, मोबाईल मंदिरात न्यायचं नाही. बघा हे भोजाजी महाराज दर्शन व्हायच्या अगोदर एक दर्शन इथं झालं, विठ्ठल रुक्माईचं दर्शन.
विठ्ठल रुक्माचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आता आपण भोजाजी महाराजाची वाट पाहून राहिलो म्हटलं. तर थोड्या दूरानंतर गेलो तर भोजाजी महाराजाचं मंदिर थोडंसं दिसत होतं, पूर्ण तर दिसत नव्हतं, तरी पण म्हटलं पाहून घेऊ. ते बघा, मागच्या साईडनं घोडा आणि समोरच्या साईडनं भोजाजी महाराज बसून आहे. म्हटलं भोजाजी महाराज की जय. हे देवा, सगळ्यांना सुखासमाधानात आनंदात ठेव आणि जमन तेवढंच सगळ्यांचं चांगलं कर, असा प्रयत्न, असा आशीर्वाद मागितला. त्याच्यानंतर मा अनुसयाची मूर्त आहे, तिथं पण आशीर्वाद घेतला आणि आपल्या मंदिराच्या बाहेर निघण्याचं चालू होतं, कारण की ते जास्त वेळ थांबू नाही शकत होतं. तरी पण निघायची काही इच्छा होत नव्हती, कारण की भोजाजी महाराजाबद्दल इतकं काही ऐकलं आणि इतकं काही पाहायला भेटलं की पाहून मन प्रसन्न झालं. असं वाटलं की आपण इथंच थांबून जाऊ, पण म्हटलं इथं थांबल्यानं काही आपलं काही जमणार नाही, तर आपण आपल्या ठिकाणी जावंच लागते. मग तिथून बाहेरून अजून एकदा दर्शन घेतलं, दानपेटीला हात लावले आणि तिथून भोजाजी महाराज की जय म्हटलं. एकदा झूम करून भोजाजी महाराज पाहून घेतलं आणि चला म्हटलं काय जिथं आपल्याला पोहोचायचं आहे, ज्या ठिकाणी बोलवलं आपल्या मित्राच्या घरी स्वयंपाकाच्या ठिकाणी येते, तिथं जाणं जरुरी आहे. तर मग तिथं जायसाठी निघालो. तिथं सगळेजण वाट पाहत होते, सगळेजण विचारत होते, काहून भाऊ लेट, काहून भाऊ लेट. म्हटलं दादा थोडंसं आता होतेच आहे कमी जास्त, लहान पोराच्या हातानं चूक भूल माफ. म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही. तिथं गेलो तर आपली हे एक आत्या मस्त पुरणपोळी बनवत होती. हे पुरण पण बारीक करायसाठी तिथे एक स्पेशल मशीन आहे, जिथं लाईनसुद्धा लावावं लागते, एवढी मोठी गर्दी आहे. आणि जिथं कार्यक्रम आहे तिथं आपण पोहोचलो. आपले सगळे ओळखीचे होते, सगळ्या जणांसोबत बोलणं भेटणं झालं. त्यांचं बोलणं भेटणं झाल्यानंतर मग आपण जेवण केलं आणि त्याच्यानंतर आपण तिचे गंज घेतले होते, गंज ते पोहोचवासाठी घेतले. म्हणजे चला आपण सोबत जाऊन पटकन पोहोचून देऊ, काय तर काम करावं लागेल. तर मग गंज नेऊन पोहोचवले. तिथं सगळं सिस्टमॅटिकली काम आहे, एकदम रिजनेबलमध्ये, काही खर्च नाही लागत तिथं. आणि इथं तुम्ही फक्त स्वयंपाकच नाही तर तुमचा वाढदिवस समजा किंवा तुमचं एंगेजमेंट किंवा सुद्धा. तर मित्रांनो, संत भोजाजी महाराज यांचं देवस्थान तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही कधी भेट दिली, एकदा नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून जे कोणत्या मित्रांना माहीत नाही ते एकदा नक्की भोजाजी महाराज यांच्या दर्शनाला येणार, दर्शन घेणार, आपली मन्नत मागणार आणि त्यांची सगळी मनोकामना पूर्ण होणार. तर वाट कशाची बघता, एकदा नक्की पहा. धन्यवाद.